धडगाव परिसरात मुसळधार पावसाने कापणीला आलेल्या पिकांना धोका. धडगाव तालुक्यात गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत मोठी भर पडली आहे. कापणीस तयार असलेली तसेच नुकतीच कापणी करून शेतात व मळ्यावर ठेवलेली पिके या पावसामुळे भिजून खराब होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तालुक्यातील अनेक भागात शेतात उभी असलेली बाजरी, सोयाबीन, उडीद, मूग तसेच भाताची पिके पावसाने झोडपली असून जमिनीमध्ये पाणी साचल्याने मुळे कुजण्याचा धोका निर्माण झाला आहे. आधीच उत्पादन खर्च वाढल्याने त्रस्त असलेल्या शेतकऱ्यांसाठी हा पाऊस अजून एक संकट ठरू शकतो. कापणी करून शेतात वाळत घातलेली धान्ये ओलाव्याने भिजल्यामुळे ती कुजण्याची आणि दर्जा घसरण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्याने पिके पडल्याने शेतकऱ्यांचे नुकसान वाढण्याची भीती आहे. कृषी विभागाने शेतकऱ्यांना तातडीने धान्य सुरक्षित ठिकाणी हलवण्याचे आणि पावसाचा अंदाज लक्षात घेऊन आवश्यक ती खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे. पुढील दोन दिवसांपर्यंत अधूनमधून पावसाचे सत्र सुरू राहण्याचा हवामान खात्याचा अंदाज आहे. Aadiwasi Janjagruti news channel Dhadgaon. नमस्कार.